नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
हिंदू कॅलेंडरनुसार वैशाख महिना वर्षातील दुसरा महिना मानला जातो. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्याला विशेष महत्त्व दिले आहे. वैशाख महिन्यातील शुद्ध किंवा शुक्ल पक्षातील तृतीया म्हणजे तिसरा दिवस अक्षय तृतीयेचा असतो. या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य शाश्वत फळ देते असे मानले जाते, म्हणूनच याला अक्षय तृतीया म्हणतात. असे मानले जाते की बारा महिन्यातील शुक्ल पक्ष तृतीया शुभ असते, परंतु वैशाख महिन्यातील तृतीया हा एक स्वयंस्पष्ट शुभ काळ मानला जातो. अनेक जण वैशाख महिन्यामध्ये अक्षय तृतीया साजरी करतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ कार्य केल्यामुळे त्या कामामधील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. अक्षय तृतीया हा एक अतिशय शुभ मुहूर्त आहे आणि या दिवशी कोणतेही काम पंचांग न पाहता करता येते. या दिवशी लग्न, गृहप्रवेश, मुंडन, नामकरण, भूमिपूजन इत्यादी कोणतेही शुभ कार्य शुभ मानले जाते. यासोबतच या दिवशी कपडे, दागिने, घर, प्लॉट, वाहन इत्यादी खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. परंतु जे या मोठ्या गोष्टी किंवा वस्तू खरेदी करू शकत नाही त्यांनी निराश होऊ नये. फक्त पाच वस्तू त्यांनी खरेदी करावी आणि घरी आणावी. पहिलं आहे ते म्हणजे कापूस. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला घरी आणायची पहिली गोष्ट म्हणजे आहे कापूस. म्हणून सर्वप्रथम कापूस आणा. या दिवशी कापूस खरेदी करणे शुभ मानले आहे. यामुळे तुमचा व्यवसाय खूप वाढतो. दुसरे आहे ते म्हणजे रॉक मीठ. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरी आणायची दुसरी गोष्ट म्हणजे सैंधव मीठ किंवा रॉक मीठ. असे म्हटले जाते की या दिवशी घरी सैंधव मीठ आणल्याने समृद्धी येते, परंतु या दिवशी आणलेले सैंधव मीठ खाऊ नये. तिसरं आहे मातीची भांडी. अक्षय तृतीयेच्या दिवशी तिसरी गोष्ट म्हणजे मातीची भांडी, म्हणजेच मातीची भांडी, पंती, घागर, टम्बलर, वाटी, दिवा इत्यादी गोष्टी खरेदी करावी. ज्यांना सोने परवडत नाही त्यांच्यासाठी मातीची भांडी खरेदी करणे हे सोने खरेदी करण्यासारखेच मानले जाईल. यानंतर चौथे आहे ते म्हणजे पिवळी मोहरी. अक्षय तृतीयेच्या दिवशी बार्ली किंवा पिवळी मोहरी खरेदी करावी आणि घरी आणावी असे म्हटले जाते. बार्ली किंवा पिवळी मोहरी खरेदी करणे सोने आणि चांदी यासारख्या धातू खरेदी करण्या इतकेच फायदेशीर आहे. आणि शेवटची म्हणजे पाचवी गोष्ट आहे ती आहे कवडी. अक्षय तृतीयेच्या दिवशी कवडी खरेदी करणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की देवी लक्ष्मी देखील कवडीच्या शंखासह तुमच्या घरी येते, कारण देवीला कवडीचे शंख खूप आवडतात. या दिवशी अकरा कवडी खरेदी कराव्यात, त्या लाल कापडात गुंडाळाव्यात आणि देवी लक्ष्मीला अर्पण कराव्यात. असे केल्याने कधीही संपत्तीची कमी पडणार नाही. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.